गावाला, वऱ्हाडातल्या शेंडगावाला जन्म डेबूजीचा झाला. गावामध्ये गेल्यावर गाडगे बाबानं हातामध्ये खराटा घेतला आणि गावच्या गल्या गल्या साफ केल्या आणि जगाला मंत्र दिला, देवकी नंदन गोपाला हो गाडगे बाबा गोपाला,
देवकी नंदन गोपाला हो वासुदेव नंदन गोपाला.
वऱ्हाडातल्या शेंडगावाला, वऱ्हाडातल्या शेंडगावाला जन्म डेबूजीचा झाला. देवकी नंदन गोपाला हो गाडगे बाबा गोपाला, देवकी नंदन गोपाला हो गाडगे बाबा गोपाला, देवकी नंदन
गोपाला हो देवकी नंदन गोपाला.
मंडळी, तुमची आणि आमची भेट व्हायला कारण म्हणजे आमचे सुरेश भाऊ सोळंके आमच्या कार्यक्रमामध्ये ते असतात आणि कधी कधी लग्न लावायचा पण कार्यक्रम करतो, कधी कधी आम्ही पंचरंगी कार्यक्रम करतो आणि आम्ही दोघंही बापलेक भागवत कथेमध्ये तबला आणि गायन करायसाठी असतो. अहो देवकी नंदन गोपाला हो गाडगे बाबा बोला बोला.
गोपाला.
देवकी
नंदन गोपाला हो वासुदेव नंदन गोपाला.
देवकी नंदन गोपाला हो गाडगे बाबा. गाडगे बाबा कसे होते सांगतो. कपडे घालती थिगळाचे,
कपडे घालले चिंगऱ्याचे,
जेवण खापर मडक्याचे,
जेवण घागर मडक्याचे,
हाती खराटा घेऊन बाबा, हाती खराटा घेऊन बाबा स्वच्छ करती गावाला. अरे देवकी नंदन गोपाला हो गाडगे बाबा देवकी नंदन गोपाला हो गाडगे बाबा गोपाला, देवकी नंदन गोपाला हो गाडगे बाबा
गोपाला. गोपाला.
बाबा करती कीर्तना,
करते पूजना,
तेथे ना घेती अन्ना.
देवे नाचे श्रीरंगा.
बाबा करती कीर्तना, तेथे ना घेती अन्ना. हाती खराटा घेऊन बाबा स्वच्छ करती गावाला. देवकी नंदन गोपाला हो बाबा गोपाला, हा देवकी नंदन
वासुदेव गोपाला हो
गाडगे बाबा देवकी नंदन
गोपाला हो गाडगे बाबा गोपाला.
गाडगे बाबाचं कीर्तन एका गावामध्ये सुरू होतं. तेवढ्यात काय झालं, गाडगे बाबाचा एकुलता एक मुलगा गोविंदा नावाचा मरण पावला. मग बाबाला तार आली की बाबा तुमचा एकुलता एक मुलगा मरण पावला. मग गाडगे बाबाने कीर्तन बंद केलं काय? नाही. काय म्हणत बाबा? आ मुलगा मेल्याची आली तार, मुलगा मेल्याची
आली तार,
कीर्तनी चाले हाहाकार,
कीर्तनी सारे आकार.
सेवक येऊन सांगे बाबाला, अहो सेवक येऊन सांगे बाबाला, गोविंदा गेला स्वर्गाला. तरी पण गाडगे बाबाचं कीर्तन सुरूच होत. कसं? देवकी नंदन गोपाला हो गाडगे
बाबा गोपाला, नंदन गोपाला हो
देवकी गाडगे बाबा गोपाला. वराडातल्या शेंडगावाला, वराडातल्या शेंडगावाला जन्म डेबूजीचा झाला. देवकी नंदन गोपाला हो गाडगे बाबा गोपाला, देवकी नंदन गोपाला हो गाडगे बाबा गोपाला, देवकी नंदन गोपाला हो गाडगे बाबा गोपाला. असा मुलगा गाडगे बाबाचा होता, गोविंदा त्याचं नाव होतं. काय होतं? गोविंदा. आणि आजकाल नाव कसे आहेत माहित आहे? पहिले नाव कसे होते? सूर्याजी, तानाजी, दादोजी, शिवाजी, शहाजी, संभाजी असे काही नाव होते. आणि आता नाव आहे पिंट्या, पिंट्या, नंतर पिंटी, बंड्या, बंडी.